चिंचोली या गावात घराबाहेर गोठ्यात बांधलेली 44,000 रुपये किमतीची बैलजोडी चोरी झाली आहे. ही बैलजोडी चोरी झाल्याचा प्रकार दिनांक 2 march शनिवार रोजी sakali 8 वाजता उघडकीस आला. सर्वत्र बैलजोडीचा शोध घेण्यात आला, मात्र बैलजोडी कुठेच मिळून न आल्याने दिनांक 4 march सोमवार रोजी sakali 10 वाजून 14 मिनिटांनी yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध बैलजोडी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिंचोली या गावात महेश गणपती पाटील यांनी आपल्या घराच्या समोर गोठ्यात 44,000 रुपये किमतीची बैलजोडी बांधली होती. ही बैलजोडी मध्यरात्रीनंतर कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केली. हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी प्रारंभी सर्वत्र या बैलजोडीचा शोध घेतला, मात्र बैलजोडी कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही बैलजोडी कुठेच मिळून न आल्याने दिनांक 4 march सोमवार रोजी yawal police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध बैलजोडी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला 3 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.